नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेत राहा, आनंदात राहा, कारण मित्रांनो आपलं आयुष्य खूप सुंदर आहे आणि आपल्या आयुष्याला समर्पक असे व्हिडिओ आपले रोज येतच असतात. तर मित्रांनो कसं आहे, मनामध्ये एक प्रश्न येतो माझ्या बऱ्याचदा की जे आपलं दैनंदिन जीवन जगत असताना जो मित्रपरिवार असतो, आपले जे शेजारी पाजारी असतात, नातेवाईक असतात, त्यांच्या रुटीनमध्ये एक आपलं डेली जीवन आपलं असतं, एक जगण्याची पद्धत असते, आपण त्याच्यामध्ये सेफ असतो, सुरक्षित असतो. म्हणजे आपली जी क्षमता आहे, जी आपली परिस्थिती आहे आणि त्या परिस्थितीला क्षमतेला अनुसरून जी लोकं आपल्याला मॅच होतात त्या लोकांसोबत आपण जगत असतो. पण ज्यावेळी एखाद्या वेळी कधी तर प्रसंग येतो की आपल्यापेक्षा उंची लोकांमध्ये जाण्याचा, श्रीमंत लोकांमध्ये जाण्याचा, मोठ्या लोकांमध्ये, राजकारणी असतील, समाजसेवक असतील किंवा उद्योगपती असतील, अशा लोकांशी ज्यावेळी आपण जातो, त्यांच्या मैफिलीमध्ये बसतो, बसायचं लांबच सोडा, पण त्यांच्या जवळ जरी गेलं आपल्याला अवघडल्यासारखं होतं. म्हणजे आपण ह्यांच्या क्षमतेचा किंवा ह्यांच्या उंचीचा नाही असं आपल्याला वाटतं. आपण एक सर्वसाधारण माणूस असेल आणि समजा ग्रामपंचायतमध्ये 5-10 लोकांची, ग्रामपंचायत सदस्यांची, सरपंचाची बॉडी बसली तर आपण थोडं बाजूला हात टांगून उभा राहतो. अरे जरा ही आपल्यापेक्षा वेगळ्या उंचीची, वेगळ्या विचाराची माणसं आहेत, आपली इथं डाळ शिजेल का नाही, आपल्याला मान सन्मान मिळेल का नाही, मग तिथं मान सन्मान मिळावा अशी अपेक्षा आपली असती. पण ती लोकं त्यांना स्वतःला मोठी समजत असतात आणि असतात पण हेवाना. आता तो झाला गाव लेवलचा मुद्दा. आता त्याच्यानंतर जर एखाद्या तालुक्याच्या नगरसेवकाकडे गेलो, आमदाराकडे गेलो, तिथं तर मात्र आपली धरून आणलेल्या माणसासारखीच अवस्था होती. कारण आपलं जे इथलं लोकल वर्तुळ असतं तिथं आपण राजा असतो, तिथं आपल्याला कशाचीच काय वाटत नाही. आपण त्याच्यासंग भांडू, लढू, झडू, जे काय करायचं आपण त्याच्यासोबत करू. पण आपलं परीघ किंवा आपलं वर्तुळ सोडून ज्यावेळी आपण बाहेर जातो तिथं असुरक्षितता वाटते आपल्याला, हे आपल्यापेक्षा वेगळं काय तर आहे असं वाटतं. तर मित्रांनो कसं आहे, वेगळं वगैरे काही नसतं आणि हे काळानं आता दाखवून दिले. पहिली आपल्या गावखेड्यातली जी लोकं होती ते आपलं घर भलं, आपलं काम भलं अशा प्रवृत्तीची होती. पण आता सध्या तसा काळ नाही. आज आपण आमदार खासदाराला सुद्धा सहज घेतो, सहज त्यांच्यामध्ये मिसळतो. पण ज्याप्रमाणे मी म्हणतोय त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी स्वतःला असुरक्षित समजतो. तर असुरक्षित समजायचं नाही मित्रांनो. तर त्या परिघामध्ये जर तुम्हाला जायचं असेल, त्या परिघाची उंची जर तुम्हाला गाठायची असेल तर तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स पाहिजे, स्वतःचा आत्मविश्वास पाहिजे की मी पण ह्या लेवलला येऊ शकतो, ह्या लोकांमध्ये बसू शकतो, उठू शकतो. हे करायचं असेल तर तुमचा जो परीघ आहे, तुमचा जो व्यास आहे तो तुम्हाला वाढवावा लागेल. तुमच्या ज्या उत्पन्नाच्या जी काही स्रोत आहेत त्यामध्ये तुम्हाला वाढ करावी लागेल, मेहनत घ्यावी लागेल, जिद्दीनं, कष्ट करून, संघर्षानं ती गोष्टसुद्धा तुम्ही हासिल करू शकता. बरीचशी समाजामध्ये उदाहरणं असतात, 5-10 वर्षामध्ये शून्यातून माणूस एक विशिष्ट उंचीवर पोचलेला असतो. त्याला कारण असतं मित्रांनो, एकतर वैचारिक पातळी आणि दुसरी म्हणजे जिद्द, चिकाटी, सातत्य आणि कष्ट करण्याची तयारी. ह्या गोष्टी असतील तर माणूस निश्चितपणे आयुष्यामध्ये वेगळ्या उंचीवर जातो. आणि मग आपल्यातच राहणारा एक माणूस ज्यावेळी त्या उंचीला जातो त्यावेळी आपण काय म्हणतो, हा माझा दोस्त आहे, हा माझा शेजारी आहे, आता ती लईच वजन मारायला लागला आहे, आता तो लईच मोठा झाला आहे, आता ती काय आपल्याला ओळख देतो काय? फक्त परिस्थितीची त्याची आर्थिक बदलली, आर्थिक परिस्थिती बदलल्यामुळं बाकीच्या सगळ्या गोष्टी बदलल्या, पण आपण ती गोष्ट मान्य करत नाही. आपण उगाच त्याला खोजं करायचा प्रयत्न करतो. तर मला वाटतं तसं न करता तो त्याच्या स्वतःच्या कर्तृत्वावर मोठा झालेला असतो. त्यानं जे काय स्किल वापरलेलं असतं ते त्यानं वापरलेलं असतं, तुमचा त्याच्यामध्ये काय हिस्सा नसतो, भाग नसतो. मग आपण कशाला उगाच दुसऱ्यावर जळायचं, कशाला त्रास करून घ्यायचा? तर तुम्ही पण मला वाटतं जुनी लोकं आपली सांगायची ना, बाबा रे गाव सोड, गाव सोडल्याशिवाय तू काय मोठा होणार नाही. ह्याचा अर्थ असा होता की मित्रांनो, गाव सोड ह्याचा अर्थ असा होता की गावातून ज्यावेळी तुम्ही बाहेर जाता आणि ह्या बाहेरच्या जगामध्ये तुमचा लाजरा बुजरापणा सोडून, तुमचा गर्व अहंकार गाव लेवलचा सोडून ज्यावेळी त्या लोकांमध्ये मिसळाल, त्या लोकांमध्ये जगण्याची ज्यावेळी तुमच्यामध्ये क्षमता येईल त्यावेळी ह्या जगामध्ये काहीही करण्याची क्षमता तुमच्यामध्ये निर्माण होईल. पण त्याच्यासाठी तुम्ही वेगळ्या विश्वात गेला पाहिजे. तिथं तुम्ही टिकला एकदा तर तुम्ही कल्पना करू शकत नाही इतका मोठा होऊ शकता. पण जर त्या परिघामध्ये तुम्ही टिकला नाही, त्या वर्तुळामध्ये जर तुम्ही टिकला नाही, मग तुम्हाला परत गावाकडे येण्याशिवाय आणि परत खालच्या लेवलला राहण्याशिवाय पर्याय नाही. असं दोन पर्याय आपल्याकडे असतात मित्रांनो. तर मला वाटतं आज लोकसंख्या तर आपली भरपूर आहे, उद्योग व्यवसाय कुठलीही गोष्ट करा, ह्याच्यामध्ये परकीय लोकांनी आक्रमण केलेलं आहे. स्थानिक लोक त्या व्यवसायाचा ग्राहक होतात, मालक होत नाहीत. पण काही करा, ज्याच्या त्याच्या सोयीनं जे त्याला परमेश्वरानं सगळ्या गोष्टी निर्माण केलेल्या आहेत त्याचा वापर करा, स्वतःचं स्किल वापरा, स्वतःच्या विचाराची उंची वापरा. आणि जे धडपडी लोकं असतात, कष्टाळू लोकं असतात, विचारवंत लोकं असतात, अशा लोकांशी संपर्क करा. आणि ह्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं, थोडंसं नमतं घ्यावं लागतं, स्वतःचा थोडासा गर्व अहंकार बाजूला ठेवावा लागतो आणि कमीपणा नाही समजायचा. एखाद्यानं अवमान केला, अपमान केला, त्याला कमी नाही समजायचं. अपमान केलेला, अवमान केलेला हीच सगळ्यात मोठी ठिणगी असते तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला यशस्वी व्हायची. त्या जिद्दीच्या जोरावर तुम्ही आयुष्यामध्ये कल्पना करू शकत नाही इतका मोठा माणूस बनू शकता, पण ती आग तुमच्या आतमध्ये लागली पाहिजे. तुकाराम महाराज म्हणतात ना, निंदकाचे घर असावे शेजारी. निंदा केल्यानंतर आपल्यामधल्या त्रुटी कळतात माणसाला. म्हणून एखाद्यानं जर टीका केली, निंदा केली तर त्याला वाईट न म्हणता, त्याला दोष न देता, त्याच्यासंग भांडणं न काढता त्याचा आभार मानायला शिका की माझ्यामध्ये कमी काय आहे हे तू दाखवलं, खरं तर त्याबद्दल मी तुझा आभार आहे. हे मनातल्या मनात म्हणा, बोलून कोणाला काही दाखवू नका. एखाद्यानं जर तुम्हाला कमी लेखलं, अवमान केला, अपमान केला, सगळ्यात भारी गोष्ट म्हणतो मी तर त्याच्यावर मंथन करायचं, आपण विचार करायचा आणि ही परिस्थिती बदलण्यासाठी कारणीभूत आपण ठरायचं. ह्याच्यासाठी कष्ट, मेहनत, जिद्द पाहिजे आणि कुठल्या परिस्थितीत कुठं काय करायचं आहे ह्याचं जर ज्ञान तुमच्याकडं असेल तर मित्रांनो जीवनामध्ये तुम्हाला कुणीही हरवू शकत नाही. जीवनामध्ये तुम्ही निश्चितपणे यशस्वी व्हाल. आणि आयुष्यामध्ये अशीच माणसं मोठी झालेली आहेत ज्यांनी अवमान अपमान सोसला आहे आणि त्या जिद्दीच्या, त्या चिंगारीच्या जोरावरच ती त्यांच्या आयुष्यामध्ये यशस्वी झालेली आहे. तर व्हिडिओ फार न लांबवता प्रत्येक व्हिडिओमधून आपण तुम्हाला काहीतरी चांगलं देण्याचा प्रयत्नच मित्रांनो करत असतो. तर ह्या व्हिडिओमधून तुम्हाला काय बोध मिळाला कमेंट करून नक्की सांगा. अजून अपेक्षित काय आपल्याला कुठल्या विषयावर व्हिडिओ बनवायला पाहिजेत ते हवं असेल तर तसंही सांगा. आपण प्रत्येक विषयावर बोलत राहणारच आहे. तर मित्रांनो भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.